तर मंडळी, आज माघी गणेश असल्यामुळे सगळीकडे गणपती बाप्पाचा जोरात उत्सव चालू आहे. आमच्या ते सुद्धा चालू आहे. मंडळी आलेली असं सगळे. हे बघा इथला बाहेरचा क्षण. हे जरा आमच्या शहर म्हणजे गावापासून लांब आहे. खाली आमच्या समुद्रा पवनचक्की दिसतंच आहे बघा. खाली आमच्या गावात ते तारामुंबरी म्हणून आहे, ते एक विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे बघा, ते दिसतं जा साधारण तिथे देवगड आहे पुढे. तर आता ह्या परिस्थितीत मी आता इल्लय. आता ह्यो गणेश मंदिराचं महात्सव माघी गणेश चालू असा, तर मी तुमका ते मंदिरात घेऊन जाते. हे बघा, हे अशा प्रकारे माघी गणेशचे पूजन झालेलं असा. आता महाभोजनाची तयारी चालू आहे. नैवेद्य दाखवून नंतर महाप्रसाद होणार. अशा तऱ्हेने हे लहान बच्चे कंपनी असा. ही बच्चे कंपनी कोण मंडळी थोडे लांब असल्यामुळे लोक यायला थोडे हे होतात. हे बघा, हे आता हे महिला मंडळ इथे जेवणाच्या कामाला महाभोजनाच्या कामाला लागलेलीच हा. हे बघा अशा तऱ्हेने. हे बघा आता महाभोजनाची तयारी चालू असा. हे बघ, बटाटे, टमाटर, मिरच्या वगैरे सगळं गुळ कातणं, मोदक सुद्धा बनवायची तयारी हा. पण मोदक
बाप्पाच्या सेवेसाठी आहोत आम्ही.
हा, सर्व हे बाप्पाच्या सेवेसाठी आहेत. कारण बाप्पाच्या सेवेसाठी आहोत.
अचानक बोलवले देवाने आम्हाला.
ते सर्व म्हणतात बाप्पाच्या सेवेसाठी आहोत, पण असं नाही, बाप्पा ज्यांच्याकडून सेवा करून घेतो त्यांनाच बोलवतो. हे लक्षात ठेवायचं. आपण किती जरी म्हटलं की आम्ही बाप्पाची सेवा करतो, काय नाही, बाप्पा सेवा करून घेतो तुमच्याकडून, हे लक्षात ठेवायचा. तर बाप एवढ्या लोकांका बोलवलं बाप्पाने सेवा करायला आणि आम्ही नशीबवान आहोत की आम्हालाही महाभोजनाचा प्रसाद मिळणार आहे. ते आमका बाप्पान आमका त्याची कुपन दिलेली हा. धन्यवाद. नंतर जेवायला बसला थोडंसं काढतो. ओके.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टराज महाराज धिपत्यमय समंत पर्यायी ईर्सात सार्वभौम सार्वायुष असमुद्रपर्यन्ताया एकराळिति तदद्वेषोको विहितो मरुत परिवेष्टारो मरुतस्या वसनग्रहे आवेशितस्य कामे प्रविश्व देवा सभासदैति. मंगलमूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बोला.
आताच पूजा झालेली असा, आरती वगैरे. तर प्रत्येकाने आपापल्या गणपतीच्या आवडीप्रमाणे प्रसाद आणलेला असा. हे नैवेद्य दाखवलेलं. आता आता थोड्या टायमात महाप्रसादाला सुरुवात होईल. तर आता ही पूजा झालेली असा. तर मंडळी आता जवळजवळ आरतीच झालेलीच असा. आता सगळी मंडळी महाप्रसादाची वाट बघतात. आता महाप्रसाद चालू होईल. तर महाप्रसादाच्या टायमात तुमका दाखवतो. मंडळी आता शांत, कारण 1 वाजून गेलेलो असा. त्याच्यामुळे आता मंडळी सगळी कामधंदा सोडून तेवढा टाईम काढून देवाच्या दर्शनाक गेलेली असत. म्हणजे देवान त्यांका बोलवलेलं असा. काय काय अजून अभ्यास करतात मोबाईलवर बघा. हे बघ, असू दे, ABCD हरकत नाही. नंतर दाखवते महाप्रसाद देवतेवेळी. ओके. आता महाप्रसादाक सुरुवात झालेली असा. मंडळीच्या पहिली बसलेलीच असा. अशी थोडी थोडी जागा. हा
चॅनल खायचा तरी सांगा तुमचा.
Retired Chakarmani.
काय म्हणता?
होय होय होय. धन्यवाद विचारल्याबद्दल. गेल्या गेल्या सबस्क्राईब आताच करा. गणपतीचं मूर्ता मागे गणेश.
माका माहित नाही ना, नाही तर एवढ्याच करतो काही चॅनल गेला असता.
हो मग व्हेरी गुड, व्हेरी गुड, धन्यवाद. गणपतीचीच कृपा झाली म्हणायची. तर मंडळी पहिली पंगत बसलेली से महाप्रसादाक. आज महागणेश जयंती निमित्त छोटेखानी उत्सव साजरा केलेला असा. बरीच मंडळी इले कामधंदा बघा, काम हे बा, हे आपल्या देवगडचे हत शेळम शेळम इथे त्यांचं गॅरेज असा. देवगडसून इले ते महाप्रसादासाठी दर्शन घेऊक देवाचं बघा. आम्ही पेडणेकरात, पण टोपण नाव त्यांचा पप्पू पेडणेकर.
नांदगावसून इले.
हे नांदगावसून इले. बापरे माझ्या, बघा म्हणजे बघा गोवा हायवे रोड खयच्या खय माणसं दर्शनाक गेली त्याचा विचार करा. म्हणजे काय गणपतीचं महत्व महत्व ते सगळ्यांका कळत आता या. हां शेवटी काय हे ज्याला ज्याच्या नशिबात आहे ते घडत राहतं.
दुकान बंद करून इले.
त्यानिमित्त बघा हे आता थोडे लांबून लोक आलेले आहेत.
बाईतांनी आपलं दुकान 50 नंबरांका बंद ठेवून सोडलेला.
हो हो, ते चांगले देवभक्त असत बाईत म्हणून कोपऱ्यात बसलेले. हो चला तकडे चला मंडळी. आता बघा या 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 मॅडम आहेत ना, आता आपल्या बघा कामधंदा सोडून दुकान बंद करून आता इलेले आहेत महाप्रसादासाठी. हां बघा, तर काय महाप्रसादासाठी माणूस सोडत नसता बघा. हां एवढा मोठा हा असं द्या या.
ताडपत्री वाऱ्यान उडते.
तर अशी गंमत आहे बघा. पब्लिक सुद्धा आमचं बघा, छोटे खाणे पब्लिक सगळं झाडावर सुद्धा महत्व कसा आनंद घेतात. या आनंदाचं जागा जास्त आहे. हे बघा,
पाणी
हे बघ कसे बसलेले आहेत ते बघा. ह्या झाडा कसं आता बघा डेकोरेशन केलं झाडाचं. बकुळीचं, हे बकुळीचं झाड आहे. हा, तुम्ही म्हणता झाडाचं नाव नाही, बकुळीचं. बकुळी झाड एवढं असं वर समुद्र सपाटीपासून बरंच लांब आहे. बघ समुद्र खाली आहे आमचं, तर समुद्र सपाटीपासून बरंच उंचावर आहे ते बघा. हे बघ
वर बसायचा पायरीवर नाही या ठेवा.
बकुळीचं झाड चांगला आकार आहे का हा बघा, एकदम मस्तपैकी हा. हे बघा, हे बघ असं संपूर्ण बरंच
असं नव्हे हो.
मग कसं हा हे बघ. तुम्ही नाही दिसणार आहे म्हणून तर तसं फिरवलं होतं.
हा मग फिरवा तो.
हा मग ह्याच म्हणतोय बघा. ही आमची भोजन बनवणारी मंडळी सगळी गडबड. ओके, धन्यवाद. जर आता जास्त काही रील बनवत नाही, जर व्हिडिओ आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक तर करताच तुम्ही, आणि शेअर करा सगळ्यांना. ओके, शेवटला आपल्या गणपतीचा दाखवतो तुम्हाला दर्शन जाता जाता. हे बघा, हे मंडळी अजून दर्शनाक लाईन लावतात असा. हो, सगळं दाखवतो, मग असे दाखवलं आहे, अजून दाखवतो. असा प्रसाद आता वाटतोय येणारे जाणारे ना. हे आमचे सुरेश भाऊ काम चांगलं जोरात करतायत. हो, चला मंडळी, आमची मंडळी उभी आहे बघा साईडला, समोर बघा जरा. ओके, आशीर्वाद देतो आहोत, गणपतीचं घेतो आहोत. चला, ओके, धन्यवाद.